अन सुंदराने मांडल मांडल, सुंदराने मांडल मांडल. अन उभा राहिल्या जाग्याला जाग्याला वे, उभा राहिल्या जाग्याला जाग्याला. जा तू माझ्या वाट लावे, जा तू माझ्या वाट लावे. अन ववी सुटल्या धाग्याला धाग्याला वे, ववी सुटल्या धाग्याला धाग्याला वे. आणि ववी सुटल्या धाग्याला धाग्याला वे, ववी सुटल्या धाग्याला धाग्याला वे. आर सात ताल बाडीला बाडीला वे, एकीर दाट झाडीला झाडीला वे. आणि राजा याची लेक या लेक या वे, ए राजा याची लेक या लेक या वे. आर गप्पा उभी रायली रायली वे, ए गप्पा उभी रायली रायली वे. आय पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा, आणि आई मला दे सौग शालू नवा, आई मला दे सौग शालू नवा. अरे आई मला दे सौग शालू नवा.
आई मला नेसवू का शालू नवा. माडीतल्या गरतीला गरतीला व, माडीतल्या गरतीला गरतीला व. ए काही तिला दिसल व, काही तिला दिसल व, आणि समोरल्या बाजूला बाजूला व, समोरल्या बाजूला बाजूला व. सचिन दादा
हा
बारी मागते ते.
पाणी प्या म्हणते.
काही भागात आकुर आधी झाडला जातो या आणि काही भागात
बरोबर आहे. तपानंतर झाडला जातो.
म्हणजे इथं दोन प्रकार आहेत गाण्याला.
बरोबर आहे.
विचार केला मनाला सत्वधारी माऊली गंगा सुरावंती मात्र,
जस मात्र भगवंता त्याच वेळेला, जस मात्र भगवंता साताल मारीला बाई मात्र लावून देवा त्याच वेळेला जगदुनिया लागली होती मात्र भगवंता न्यावाय त्याच वेळेला
आणि याच वेळी या सत्वधाऱ्या माऊलीला
मात्र देवा पडला त्याच वेळेला. म्हणून करता भगवंता लागली होती आता नेत्रानं न्यालायला, पण मात्र बाईच्या नेत्राला काय देवा दिसला असा देवा त्याच वेळेला,
लांबदूर पल्ल्याला मात्र
काय मात्र दिसला असा देवा त्याच वेळेला.
असणाऱ्या वृक्षाच्या झाडाला मात्र
जसं का भगवंता मात्र देवा प्रकार त्याच वेळेला,
असणारी गरुडाची जोडी
जसे का देवा त्याच वेळेला गरुडाची जोडी जशी मात्र गेली होती भगवंतान पाण्याच्या शोधाला, जसं मात्र गरुडाची बाळे मात्र त्या वृक्षाच्या झाडाला देवा त्याच वेळेला.
आता मागल्या या बाजूला, मागल्या या बाजूला, मागल्या या बाजूला, मागल्या या बाजूला, अरे मागल्या या बाजूला, मागल्या या बाजूला गरुडाची बाळव, गरुडाची बाळव. अरे कोट्याला या राहिली एवढं कोणी पाहिलं, आता दांडगा भुजिंग धान गाया भुजिंग धान गाया भुजिंग धान गाया भुजिंग. आता कारणाच मालक कारणाच मालक दादा साहेब वगैरे चालल्या मीना आणि चालल्या गाड्याला दोनशे दोन रुपया लावल्या माझ्या ढोलाला आभारी मी त्यांना. या बालवे या बावळे या पाहुण्याने एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला, लावला माझ्या ढोलाला, मी आभारी आपणाला. विचार केला मनाला,
म्हणून करता भगवंता पाठी लागल्या बाजूला जशी गरडाची बाळे जशी मात्र कोट्याला राहिली असाय भगवंता त्याच वेळेला तसं मात्र भला मोठा कळस परिवार त्याच वेळेला चालू लागला होता करा देवा त्याच वेळेला.
आसनाला झाडाचा बुंदा लागला होता चढाईला
एवढाच मात्र भगवंता निघून मात्र चालला होता त्या वृक्षाच्या झाडाला देवा त्याच वेळा गरडाची बाळे खाण्याकरता त्या वेळेला.
आणि म्हणून करत काळ जसा चालून येतोय असा पाहिलं या ठिकाणाला.
म्हणून मात्र भगवंता जसं मात्र तपाला बसल्या गंगा सोरावंतीनं जसं का भगवंता नेत्रानं पाहिलं जसं मात्र विचार देवा केला होता मना देणारा त्याच वेळेला.
पुण्य घडावं म्हणून देवा सातार माडीला माझ्या डोळ्यात एकच लागलंय पाप घडायला.
ए असं गंगा सोरावंती विचार मात्र धर्माची लेख मात्र लागली होती देवा कराय त्याच वेळेला.
आणि म्हणून करता मात्र त्या ठिकाणाला
आणि मात्र प्रकात्री मोहल्या बाजूला त्याच वेळेला.
या माडीतल्या करतीन करतीन या माडीतल्या करतीन करतीन पाहिलं पाहिलं डोळ्याला देखील देखील माडीतल्या घरतीन घरतीन नेत्रान पाहिलं पाहिलं विचार केला मनाला मनाला, विचार केला दिनाला दिनाला, माझ्या डोळ्यात देखन देखन बाप लागलंय घडायला घडायला. सचिन या नावाला नावाला गा, या शेळकेवाडी गावाला गावाला गा. मी याचा शाहीर शाहीर चाललेल्या गाण्याला गाण्याला, एकशे एक रुपया रुपया लावला माझ्या ढोलाला ढोलाला. असं माझं आहे ते पैसे पाहुण्याचं नाव मला माहित नाही,
नाही नाही, तुमचंच पैसे.
सुरेश वगैरे. ऐका, सुरेश वगैरे यांनी या ओळकर मंडळासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस दिले, आभारी, धन्यवाद. जसं नेत्रानं पाहिलं त्या ठिकाणाला,
म्हणून एक आता भगवंता जसा काळ सरप लागला होता चाल करायला, एवढं मात्र गंगा स्वरावंतीने नेत्राने पाहिलं भगवंता त्याच वेळेला.
हा मग बरं झालं की नग नग देवाचंच आहे, कळायला लागले वाटतं तुम्हाला बी. ना अडग नाही, नुसतं अडग ना, अडगडूची पडगुडू, तीन लाकडू जोडगुडून एक लाकडू मोडगुडू, तो सब लाकडू पडगुडू. कसे विचार केला मनाला,
कसं आहे? ए, ए!
जसं नेत्रानं पाहिलं ही गंगा सुरावंती,
लागली होती आता भगवंता विचार व मनाचा कराय देवा त्याच वेळेला.
बाळ मरुदे म्हणलं तर काळ सोकवणार, काळ सुकुदे म्हणलं तर बाळ मरणार,
ए, ए! दोन्ही पण वाचले पाहिजे.
दोघं बी वाचलं पाहिजे.
म्हणून करता भगवंता गंगा सुरावंतीनं विचार केला होता म्हणाला देवा त्याच वेळेला.
केला विचार मनाला, सत्वदार्या या माऊलीनं झाडायाच्या या जवळ, झाडायाच्या या जवळ, जवळच या जाऊन, जवळच या जाऊन, बोल लागली बोलायला, बोल लागली बोलायला, झाड चढत्या सरपाला, झाड चढत्या सरपाला. कुठं चालला निघून बाबा गडाया भरन, कुठं चालला निघून बाबा गडाया भरन. इलास पैलवान, गाव पडळकरवाडी,
बर.
काय म्हणला तात्या, त्यांच्याकडून एकशे एक रुपया बक्षीस, आभार आहे, धन्यवाद.
म्हणून एक राता भगवंता जसा काळ सर्प चाल करत त्याला जसा गंगा स्वरवंतीना नेत्रानं पाहिला.
हरिदास लाडे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे, आभार आहे, धन्यवाद. तसंच किसन खरात ववीचा सुरत्या जोरात.
होय.
आणि कसलं शेती फार्म मगाशी म्हणला, ऋषी शेती फार्म काळचौंडी यांनी या ओविकार मंडळासाठी एकशे एक रुपये.
ऋषी सिद्धी फार. हा.
कृषी कृषी कृषी
ऋषी बरं असू दे, खचा पहिला उकार असू दे.
तेव्हा विचार केला मनाला, झाड सरत्यात त्या असणाऱ्या सर्पाला गंगा सुरावंती काय म्हणते बाबा,
म्हणून भगवंता लागली होती मात्र गंगा स्वरवंतीनं जसं तरमारी भगवंता सोडायला जसं मात्र निघून मात्र आली होती त्या वृक्षाच्या झाडाजवळ देवाच्याच वेळेला.
किती पाप लागलाय करायला.
बाबा रे पाप लागलाय करायला, असं नको पाहिजे करायला, म्हणून बोल लागली होती भगवंता बोलाय त्याच वेळेला.
गुलाबाची कळी कशी हळदी माखली, आली लाली गोऱ्या गाली उठू उठू चालली. अरे गुलाबाची कळी कशी हळदी माखली, आली लाली गोऱ्या गाली उठू उठू चालली. आणि एवढ्या बघा देवा वेळ नाही, एवढ्या बघा देवा काही बना, पाप नाव बघा घेताना वाचा फुटली बघा सरपाला. आणि बोला लागला बोलायला, बोला लागला बोलायला, बोला लागला बोलायला, बोला लागला बोलायला. माऊली, पापाचं नाव घेतलं पाप म्हणते ती कशाला तीच माहित नाही.
हो. असं मात्र भगवंता एवढं बोलल्यानंतर देवा त्या काळा सरपाला वाच देवा फुटली त्याच वेळेला.
आणि विचार केला होता मनाला,
म्हणून ग्रंथ काळा सरप जसा बोलू लागला त्या गंगा सोरावंतीला देवा, म्हणून गंगा सोरावंती पाप ते काय लागली होती सांगाय त्याच वेळेला.
या झाडावर चाललाय कशाला?
कशाला
पोटाची भूक भागवायला.
हे देवा गोष्ट पटली देवा त्या काळा सरपाच्या मनाला देवा त्याच वेळेला.
आणि मग बाबा तू ह्याच्यावर जर भूक भागवताची, या भगवंतानं जन्म दिला जग बघा या जाग्याला,
हो तर असं मात्र गंगा सोरावंती लागली होती त्या काळ सरपाला बोलाय देवा त्याच वेळेला.
दुनिया बघायच्या आधीच त्याचा जर तू अंकुर लागला खोडायला,
तर मात्र तुझ्या हातून देवा पाप घडल म्हणून आली होती देवा बोलाय मात्र गंगा सोरावंती त्याच वेळेला.
किती खोपा खाल्ल्या या ठिकाणाला, सहा खोपा खाल्ल्या, निघालो सातवी खोप खाण्याला.
ए जसं दोन गोष्टी लागला होता सांगाय त्या वेळेला.
आणि याच वेळी
काय लागली होती गंगा सोरावंती आता बोलाय त्याच वेळेला.
पापाचं नाव घेतलं, सर्प बोलतो या गंगा सुरावंतीला,
सरप लागला गंगा स्वरावंतीला बोलायला, गंगा स्वरावंती कानाला लागली होती भगवंत ऐकाय त्याच वेळेला.
पाप आणि पुण्याचा मला न्याय डावला या जाग्याला.
म्हणून मात्र भगवत भगवंता गंगा स्वरावंती कशी लागली होती न्याय मात्र सांगून द्यायला त्याच वेळेला.
असणारी गरुडाची बाळ झाडाच्या कोट्याला,
एवढाच मात्र भगवंता नेत्रानं पाहिलं गिरवीला जसा लागली होती मांडायला, तूच मात्र सुखाची सावली दुनिया दावली म्हणून मात्र लागली होती आता वृक्षाच्या झाडावरची बारे बोलाय त्याच वेळेला.
आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवनाला आकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचा उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी माईचा सागर, तिने दिला जीवनाला आकार. रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात, राबलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात, राबलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी गेले मुठभर घास, कधी घेतला उपवास, वन मातीतून चलताना तुडविले काट्याचे तास. आई माझी मायचा सागर, तिने दिला जीवनाला आकार. नागनावाची तू चांदणी, चंद्राची तू कोर, तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन, आई देवापाशी सुद्धा मी तुलाच मागेन. आई माझी माईचा सागर, तिने दिला जीवनाला आकार. त्या लेकराने सुद्धा ओळखून घेतलं.
जसं का भगवंता गंगा सोनवंतीला बोलू लागली होती, त्या गरडाची बाळ आता बोलायच्याच वेळेला.
अनिल गुटुकडे, आर्या ज्वेलर्सचे मालक, यांनी या मंडळासाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस केलं, आभारी, धन्यवाद. प्रेम मोहन डोंबाळे यांच्याकडून सुद्धा ओविकार मंडळाला एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. तेव्हा सचिन दादा,
हा
आई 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 सारखी जगात माया
नाही.
या लेकराला आई नव्हती, पण त्या असणाऱ्या गंगा सुरावंती सत्वधाऱ्या माऊलीने
जसं का भगवंता गंगा सोना मंदिरा मात्र बाळ लागली होती, आता बोलाय त्याच वेळेला.
आणि माया माऊली मा सुखाची सावली
हे हे
आता अलीकडच्या काळात वेगळी झाली, मायाच राहिली नाही.
कशी झाली? होय,
माया का राहिली नाही?
का बर?
अहो यंदा नाही पण गेल्या पडल्या वर्षी
हा
सख्या भावाला राखी बिचारीने बांधली नाही.
होय, आणि तीन भाऊ जोडून बसली.
कशी?
कसे?
अरे लाडकी बहीण जीवाची दहीन, अहो लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या डोक्यात मशीन शिरली,
हे हे
सारी शेती तणा नाही भरली, सारी शेती तणा नाही भरली.
पंधराशे मिळालं, भांगलाच जायची थांबली,
पंधराशे मिळाल्या.
भांगलाय जायची थांबली.
काय म्हणले?
काय म्हणले?
चार चौघीची मीटिंग झाली,
बर बर.
तालुक्याच्या गावालाही गेली.
होय, नवऱ्यान सुद्धा तिला फिरायला नेलं नव्हतं.
तालुक्याच्या गावाला कशाला?
कशाला?
केवायसी केवायसी.
बर,
तिथं लाईट कपात झाली, भजी खाऊन माघारी आली.
असू दे, त्या त्या निमित्तानं तिचं पोट तर भरलं.
पण जेव्हा कप केवायसी झाली,
कस? आणि
जेव्हा खात्यावर पंधराशे आले, तेव्हा बाई नवऱ्याला गुरुकुन बोल,
आता काय माग बोलते?
पाचशे पाचशेच तीन भाव केलं, मिळून पंधराशे रुपये झालं.
आणि
आता कसं आहे, बांगलाला तीनशे म्हणते ती.
कसा आहे? पाचशे झाला आमच्याकडे.
विचार केला म्हणाला, ही माता माऊली सुखाची सावली भेटली आम्हाला, जिना आईबाप नसताना आम्हाला जीवदान दिले या ठिकाणी आला.
म्हणून की आता भगवंता जसा मात्र देवा किलबिरा मांडला देवा त्याच वेळेला, जसा भगवंत हरिचंद्र वारा देवा सुटायला, एवढाच मात्र कानी उतरा गेला त्या गरडाच्या माता पित्याला.
आणि असणारी तिन्ही सांज वेळेला मात्र ही गरुडाची जोडी देवा.
जसा मात्र अन्न पाण्याच्या शोधाला गेलेल्या अन्न पाणी मात्र देवा तसं चोची मध्ये घेऊन देवा निघून आले आपल्या यक्षाच्या झाडाला.
आपली पोट भरली, आपल्या लेकरासाठी मात्र चुची भरलेल्या.
जसं मात्र घेऊन शिना माग देवा असा देवा त्याच वेळेला, पण आपली बाळ मात्र देवा त्याच वेळेला अनद्याला न खाईना म्हणून देवाची जागती झाली देवा त्याच वेळे.
वाळूयाची घागर सरपाची चुंबडे, अरे वाळूयाची घागर सरपाची चुंबडे, माझी रेणुका निघाली पाण्याला, रेणुका निघाली पाण्याला. आणि एवढ्या बघाव येरता, एवढ्या बघाव टाईबान, ये गरुडाची जोडी व गरुडाची जोडी व, बाळायाच्या जवळ, बाळायाच्या जवळ, चोचीवर तनय चाराव, चोचीवर तनय चाराव, आणि चाराव लागली चारायला, चाराव लागली चारायला. टाइम झाला नियमाप्रमाणे चारा चाराय लागली, पण ही चारा घेणार ती म्हणून
होय. म्हणून एकदा भगवंता गंगा सोडा जसं मात्र गरडाची बाळ चारा घेण्या झाली म्हणून देवा त्याच वेळेला.
आता दिल्या टाईमाप्रमाणे टाईम माझा या साऱ्याला, येऊ द्या बारी दुसऱ्याला.